हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. एखादी गडबड असेल किंवा पटकन स्वयंपाक बनवायचा आहे किंवा बाहेरनं आलो आहे आणि स्वयंपाक बनवायला टाईम नाही, भूक लागली, झणझणीत कोणताही पदार्थ बनवायचा, अशा वेळेस कोणता पदार्थ आठवतो? मला तर बेसन आठवतं, म्हणजे पिठलं भाकरी असो गरमागरम आणि भात याच्याबरोबर खूप अप्रतिम असं लागतं. चला तर मग सुरुवात करूयात. पण आता तुम्ही म्हणाल बेसन तर आहे, काय वेगळी पद्धत असणार, पण प्रत्येकाची पद्धत थोडी थोडी वेगळी असते, त्यामुळे अशा पद्धतीने गडबडीच्या वेळेस नक्की बनवून पहा हे पिठलं. छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे चाळून. आता एका मोठ्या भांड्यात घ्यायचं, त्यामध्ये हिंग, थोडीशी हळद पावडर आणि लाल तिखट टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ, मस्त थोडं थोडं पाणी टाकून याचं एक स्मूथ बॅटर बनवून घ्यायचं. आता छोटी वाटी होती एक, त्यामुळे मी जवळपास 1 ते 1.25 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आत्ता. आणि नंतरनं ज्यावेळेस तुम्ही फोडणी ओतता त्यावेळेस तुम्ही अजून थोडंसं पाणी देखील ॲडजस्ट करू शकता, तुम्हाला किती घट्ट हवं आहे त्यानुसार. जवळपास मी तुम्हाला अंदाजे सांगते की 1.5 ते 1.75 ग्लास पाणी यामध्ये बसतं आणि मस्त हे बॅटर बनवून तयार झालं आहे. आता कधी पण बॅटर बनवताना बेसनचं पहिल्यांदा थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतात जास्त पाणी एकदम ओतलं तर. आता फोडणी देण्यासाठी महत्त्वाचा घटक म्हणजे लसूण आणि कढीपत्ता. तेल गरम करून घेतलं, जिरं मोहरीची फोडणी देऊन घेतली. जिरं थोडंसं जास्तच वापरायचं नेहमीपेक्षा आणि जवळपास 10 ते 12 लसूण पाकळ्या मी टेचून टाकलेल्या आहेत. खूप छान टेस्ट लागते अशा लसूण पाकळ्या टेचून जर टाकल्या जास्त. आणि कढीपत्ता मस्त. आता थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आणि थोडीशी हळद पावडर. आणि या ठिकाणी फोडणीमध्ये आपल्याला एक महत्त्वाचा पदार्थ वापरायचा, तो म्हणजे कश्मीरी लाल मिरची पावडर. कारण सांगते यांनी कलर खूप भन्नाट येतो आणि दिसायलासुद्धा अप्रतिम असं दिसतं. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर देखील फोडणीत टाकून घ्यायची, त्याने देखील जी कोथिंबीर आहे हिरवीगार तशीच राहते. मस्त आता बेसनचं जे बॅटर बनवून घेतलं होतं ते यामध्ये टाकून घेतलं. जितकं पाणी हवं आहे थोडंसं अजून ॲड केलं मी. आणि या ठिकाणी एक गोष्ट अशी लक्षात ठेवायची, ज्यावेळेस बेसनचं बॅटर तुम्ही या फोडणीत ओतता त्यावेळेस गॅसची फ्लेम लो असावी. हाय असली तर काय होतं, पटकन ते बेसन घट्ट होतं आणि ते व्यवस्थित शिजलं जात नाही. त्यामुळे एकदम लो फ्लेमवर पुढील 5 ते 6 मिनिट आता हे बेसन शिजवून घ्यायचं आहे पिठलं आपल्याला. त्याचबरोबर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. मीठ तर आधी वापरलं होतं, पण थोडंसं तुम्ही कमी जास्त असेल तर ॲडजस्ट करू शकता. आणि मस्त आपलं हे झणझणीत बेसन बनवून तयार झालेलं आहे. गरम गरम बाजरीची भाकरी असो आणि भात अप्रतिम लागतं. सोबतीला कांदा, जर तुमच्याकडं मिरचीचा ठेचा असेल किंवा हिरवी मिरची तळलेली तर उत्तम. मस्त बेत तयार झाला. नक्की ट्राय करून पहा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.